तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आपण आलो आहे सड्यावर परत एकदा. तर आज आपण जाणार आहे राक्षसाचा पाय बघायला, म्हणजे आमच्याच सड्यावर आहे तो. तो आपण आज बघायला चाललेलो आहे. म्हणजे आम्ही पाच सहा जणांना पाच सहा जण आलेलो आहे इथं बघण्यासाठी तो. तर आता शोधत शोधत चाललेलो आहे, आम्हाला पण नक्की माहीत नाही कुठं आहे तो. तर शोधत शोधत आम्ही चाललेलो आहे. ते लोकं पुढे गेलेत, मी पाठी आहे आता. मी पण जातो आता पुढं. आता राक्षसाचा पाय बघणार आहे आणि एक शंकराची पिंडी आहे, ती पण बघणार आहे का, म्हणजे कुठं दिसली ना तर माहिती नाही आम्हाला एक्झॅक्ट कुठं आहे ती, तरी पण आम्ही तिथं शोधत शोधत जाणार आहे. बघतो आता दिसली तर तुम्हाला पण दाखवतो. आणि निसर्ग बघा मित्रांनो, एक नंबर. इकडं समोर हे चंडिका देवीचं मंदिर आहे, आमच्या गावदेवीचं मंदिर. ढगांचा नजारा बघा फक्त पावसाळ्यातून, फक्त मित्रांनो ढगांचा नजारा बघायचा, एक नंबर. मी पण चाललोय आता पुढं, ते लोक एकदम पुढं गेलेत, मी एकटाच फाट राहिलोय. एकदम पुढे गेलेत ते लोक, तुम्ही पण चाललोय. तर हे मित्रांनो निले निले फुलं दिसत आहेत ना मध्ये मध्ये, ते सीतेचे डोले आहेत. आमच्याकडे त्याला सीतेचे डोले म्हटले जातात. ते बघा दिसायला पण भारी दिसतात, सीतेचे डोले म्हटले जातात आमच्याकडं. आणि ही फुलं फक्त तुम्हाला सड्यावरच दिसतील, बाकी कुठं दिसणार नाही. त्यामध्ये मध्ये हे व्हाईटवाले पण फुलं आहेत बघा छोटी छोटी, ती पण मस्त दिसतात दिसायला. मध्ये मध्ये आहेत गवताच्या, निले पांढरे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण आड बघितला होता, तेव्हा पाणी होतं त्यात माप, आता कमी आहे पाणी. तर आता परत आपण चाललोय बघायला. हे वाट कुठून गेलो रे? तिथून नव्हती वाट, चांगल्या वाटून जायचं सांडून. अरे ती काय वाट, परवा आम्ही तिथूनच आलेलो होतो.
ही चांगली आवाज उलट त्याच्यापेक्षा.
खाली उतरलो, पाणी कमी आहे ना. कशा वाटलंय नाही,
तिथपर्यंत आहे पाणी, आतलं आहे.
खाली जाऊया ना, बुलबुलतंय.
नको. हम्म.
तर आपण आता खाली जातोय, आडात उतरतोय खाली पायरीन. चल खाली चल माझ्यासोबत, एकटाच नको.
लहान होतं जातो.
वरती हे वरती हे केले तर बा सावकाश.
अरे वरतून विहिरीसारखं ओपन आहे ते.
पाणी हा क्लीन बघ किती आहे.
हां, पाणी पण बघ कसं निळं निळं आहे पूर्ण.
जास्ती जास्त नेलं नको करू.
होय, निळं करता करता आपणच निळं व्हायचंय. हलू या रे. तरी नजारा आडसं ठेव. पाणी एकदम क्लीन आहे बघा.
मासं बघ आहेत ते.
भारी आहे रे.
पाणी जाम आहे रे. नेलं नेलं नेलं. क्लीन एकदम. बघ तळ पण.
आड वगैरे बघितलेलं आहे आता आम्ही. तर आता चाललोय राक्षसाचा पाय बघायला. तर आम्हाला पण माहीत नाही कुठं आहे तो नक्की. तर त्यासमोर आजी आहेत ना, समोर आजी आहेत, त्यांना विचारणार आहे कुठं आहे तो. बघूया त्यांना माहिती आहेत काय. बैल बैल पण आहे तिकडे बघा. बैल चढवाय आलेत वरती माणसं. माझ्याकडं राक्षसाचा पाय कुठं आहे?
का तिकडं आहे का?
इकडं इकडं समोर.
होय.
कुठून जायचं?
पण आता अगदी काम नाही का? ते नाही तर नेलं तिकडं.
ए दादा इकडं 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 बोलतात.
तुम्ही कुणी करताय?
परचुरीतलंच आम्ही पण,
हा का नाही?
वेल्लेवाडीतले.
चांगलं
हम्म होय, वेल्लेवाडीतलं आम्ही.
हो बाबा. अरे तिकडे जा भराटणीची आपण सोंबाच्या देवाला जातो ना, ते वाटून जा तिथं.
पराडणी. हा हा, तिथंच आहे, ह्या इकडे समोर ना.
हा समोरच तिथं.
हे बोलतात इकडे समोर आहे म्हणून.
घेतलं कुठलं हे गेल्या वर्षा पण आलो होतं डिंगणीचे खाली वाटतं तो पण विचारी.
होय होय, चालेल, जाता आता इकडं आम्ही समोर शोधत दिसल ना असं वाटतच आहे ना.
हा दिसल दिसल बा असं त्या सामने अगदी असं अगदी साम इकडं कोण आता हाय काय कोण ना कोण नसलं आता.
हां हां चालेल.
कुठं आली नव्हतं का मला सांगायलाच वाटतं मग.
वेल्लेवाडीतलं आम्ही, वेल्लेवाडीतले.
कुठले कोणत्या वाडीतलं?
मंदिर आहे माहिती आहे ना गणपतीचं, त्या वाडीतले. इकडे बैलांची झुंजा लागली बघा, हाकवत आहेत त्यांना.
मग काय तुम्हाला माहिती नाही कोणाला?
नाही माहिती गे. या साईडला इकडं समोर.
कोणाच्या घरातला रे?
तर त्या आजी बोलल्या आता इकडे समोर आहे म्हणून, तर आपण चाललोय आता तिकडे समोर शोधत शोधत. नक्की आम्हाला पण माहीत नाही. इकडे फंटर लोक आहेत आपले बघा. चालतंय सांगत आहे आपला दादा आहे. चालत जायचंय पुढं असं. भराडणीच्या आसपास बोलली, त्याच त्याच वाट्याला भराडणीच्या आसपास, भराडणीच्या आसपास बोलली.
भरडणी खाली आहे.
मग तिकडेच बोलली ती आजी.
माहिती नाही मग कशाला.
तर आपण विचारत विचारत चाललोय आता, अजून काय आपल्याला भेटलाही नाही राक्षसाचा पाय. शोधत शोधत चाललेलं आहे, अख्खा सडा काढतो आहे बघा असलं पायाखाली. दहा ते पंधरा मिनिटं आम्ही राक्षसाचा पाय शोधतोय, विचारत विचारत चाललेलं आहे. गुरं चालवाय माणसं आलेत, त्यांना विचारत चाललेलं आहे आम्ही आता इथून. मित्रांनो तुम्ही कनेरी खाल्ली असतील ना, तर हे बघा कनेरीला आता फुले येऊ लागले ते बघा. कनेरीच्या झाडाला फुले फुलाला येऊ लागली आता या लोली बघा, थोड्या दिवसात लागतील ते, फुललेत आता. तर आम्ही शोधून शोधून दमलेलो, शेवटी या बाबांना बोलवलेलं आहे दाखवायला, ते आता आपल्याला दाखवत आहेत कुठे आहे ते. आम्ही इकडं नुसते फिरतोय, कुठं गावातच नाही आम्हाला सड्याला. वडापाव खातोय, खायला पण आणलेलं होतं संगती, आपल्याला भेटला नसता. बाबा चालले दाखवायला आपल्याला. तर आपल्याला शेवटी भेटलाय तो राक्षसाचा पाय. बघूया आता सगळे बघतायत, आपण पण बघायला जाऊया. उलटा रे मला पण दाखवा. होय रे, पायासारखंच आहे सेम.
दुसरा तिकडे चांगलाच आहे.
दुसरं पाऊल कुठे हो?
ते इकडे नाही.
ते कुर्दुंड्यात आहे ना?
व्हिडिओमध्ये त्यांना घे.
ते डिंगणी आहे.
आणि कुर्दुंड्यात मग कुठला आहे?
बघा मित्रांनो राक्षसाचा पाय,
कुर्दुंड्यात आहे ना?
ना, ते डिंगणीला म्हणतात आहे.
या बाबांनी पाय दाखवलाय. हो बघा. नाव कसं तुमचं?
कृष्णा मध्ये.
कृष्णा कलमडे. खालच्या कलमडेवाडीतले काय?
ना इकडे गावकरवाडी.
इथल्या वरच्या गावकरवाडी. ही पुढची पा बोट आहेत ना रे, टंग टंग.
हम्म.
पुढे मारत गेला.
इकडं समोरही बोट आहे ते बघा. उन्हाळ्यातून चांगला दिसला असं नाही.
तुम्ही आता कुठले?
निशाणी ठेवा इथे, निशाणी ठेवा पाहिजे.
आम्ही पण इकडेच परचूर करत.
करतोच आहे.
होय, वेल्लेवाडीतला आम्ही.
कुठले? वेलेवाडीले.
होय होय.
पिंडी त्या देवतळाला आहे की
देव तल्याला की ह्या तल्याला ना, आपल्या मोठ्या तल्याला ना पिंडी?
पिंडी नाही, पिंडी देवतळ्याला आहे की
देव त्याला इकडे आहे वरती. हा, ते तिथे आहे.
ह्या ह्या तल्याला ना आपल्याला, मोठ्या तल्याला ना.
या तळ्याला आहे?
हां.
चला आता पाण्यात पाण्यात जाणार आहेस तू?
हम्म.
पाण्यात
पाय बी बघितलेला आहे आपण आता. वरती आहे ना, साईडला नाही का? झाडाखाली आहे ना, त्या झाडाखाली.
आपण ते आम्ही पैसे टाकतो ते कुठे हो?
हां.
पैसे टाकतो ते तिकडेच ना?
ते.
तिकडे जा.
ते कुठे?
तर आपण आता चाललोय पिंडी बघायला. परत एकदा दाखवतो राक्षसाचा पाय बघा. हा उजवा पाय आहे आणि डावा पाय डिंगणीत आहे म्हणतात.
नाही नाही, व्हिडिओ करतोय. हे बा, हे काय?
तर आता आपण चाललोय पिंडी बघायला शंकराची. दाखवलं मी ते समोर चाललेलं आता पिंडी बघायला परत मंदिराच्या साईडला. मागच्या व्हिडिओमध्ये तलाव बघितला ना, तिथेच आहे ती पिंडी कुठेतरी आसपास. तर मला माहीत नव्हतं म्हणून दाखवलं नाही. तर आता परत चाललेलं आहे आम्ही बघण्यासाठी ते. आता दाखवतो तुम्हाला पण शंकराची पिंडी. थोडाफार वारा असेल त्याच्यामुळे आवाज कमीच आहे, व्हिडिओ पण हलतोय, स्टेबल राहणार नाही थोडा व्हिडिओ. चला तर मग आता पुढं चाललेलो आहे आम्ही, डायरेक्ट तिथं जाऊनच व्हिडिओ स्टार्ट करतो. चला तर आपण आता परत आपल्या तलावाजवळ आलेला आहे एकदा. मागच्या वेळेला पण बघितला असेल व्हिडिओ तलाव तुम्ही, तिथं चालले परत आपण. इथंच कुठेतरी आसपास पिंडी आहे शंकराची, ते बघायला आलेलो आपण. शोधत शोधत चाललेलं आता. बोल. हम्म काय पाणी केवढं असेल माहिती आहे का इथं? अंकुर पेऊ शकतो ना अंकुर? तलाव बघा मित्रांनो, प्रचंड मोठा आहे. पाणी पण मोठं आहे, तलाव पण मोठा आहे.
आता आहे पोहणार परत सर्दी हो आहे ना.
आपण चाललेलो आहे शंकराच्या पिंडीच्या शोधात. फोटो बिटो काढतोय बघा फुलाचे. मस्त वाटतं रे पाणी पण, पाणी पण स्वच्छ आहे रे. थोडंसं आपण आतमध्ये जाऊया. भीतीत रे पाण्यात.
हा, नको पुढं खोल आहे भाई, पुढं खोल आहे. डायरेक्ट खाली यायचो.
भटकन ते करता करता आपल्याला खेकडा पण भेटला एक. बघा एकच डेंग आहे ना, कुठे आता ओपन तरी दाखव.
एकच आहे.
खालून धर नशी, मी धरली होती तशी. हां, खेकडा भेटला आपल्याला. हे बघा एक मस्त साईजचं आहे. घे नाही घरात जाऊन भाजून खा, कोणतरी खातील.
सोडू की
कशाला ठेव, कोणतरी खाल घरात जाऊन, पोरांना खेळाय होईल.
उचलला तर सुटणार आहे हा पक्का.
सोडू नको, कोणतरी खाल ना ती भाजून, नाही तर पोरांना खेळाय होईल. शौर्या बिर्याला दिस खेळायला.
हे बघ इथं रे, इथं इथं वाटतं, इथंच इथंच कुठेतरी. तर आपल्याला पेंडी भेटले, पण तिच्या वाटला गवत आहे पूर्ण, तर साफ करतायत. साफ करून घेतोय आम्ही तिला. दिसतच नव्हती अजिबात, पूर्ण गवत होतं तिच्यावर. शोधून शोधून आम्ही काढलेलं आहे तिला. आता कातलात कोरलेली आहे पिंडी शंकराची. हे बघा, कोण आलं तर एकदम तलावाच्या बाजूलाच आहे बघा.
मोठे होती.
समोर हे झाड आहे, या झाडाखाली. त्या साईडून येणार ना तुम्ही तर ह्या साईडला आहे समोर आहे बघा.
इथे काय बांधण्यासारखं ना?
नाही रे,
कपडा पाहिजे.
असं ते कपडा काय तो बांध.
काय बांधण्यासारखं नाही, ते गवतात पूर्ण घोरलेले, कोण नाही वाटतं बघत आता त्याच्याकडं.
तेच पण नाही निघत.
त्यांचा फोटोशूट वगैरे झालाय चालू, त्यांचं झालं का आता मी दाखवतो तुम्हाला.
गर्दी जाम झाली रे इकडे.
दौड जरा.
येऊ आहे ना आता.
ती बघा
दोन वाटते.
कातलात आहे पूर्ण शंकराची पिंडी अशी दिसेल का?
पकडता येते का?
ही बघा साफ केलेली आहे आम्ही तिला, वरतून दाखवतो आता क्लिअर दिसत असेल.
असे किती पकडले? ती मागाशी सुटली. नाही, आम्ही पकडले नाही.
हे बघा मित्रांनो, आता जरा क्लिअर दिसते, उन्हाच्या मुळे दिसत नव्हती. हे बघा कातलात कोरलेले आहे, अगोदरपासूनच आहे, जुने जुन्या पिढ्यापासून. तर आपण आज तिला बघायला आलोय, आम्ही पण पहिल्यांदाच बघतोय ही. कातलात आहे पूर्ण, शोधून शोधून दमलेलो, शेवटी फायनली लास्टला भेटले आम्हाला. म्हणजे गवत वगैरे होतं त्याच्यामुळे दिसत नव्हती ती, वाटलं वाटलंच आम्ही फिरत होतो तिच्या, पण दिसत नव्हते आम्हाला. साफ केलेलं गवत त्याच्यानंतर दिसली बघा. तिकडे समोर पण देवस्थान आहे वाटतं कोणतं तरी बांधलेलं आहे. हे बघा,
पण काय माहित नाही.
कोणतं आहे तर आम्हाला पण माहीत नाही. दगडाचा देव ठेवलेला आहे तिथे. बघा कोणतंही काय माहीत नाही देवस्थान, पण हाय. तर ते लोक पुढं चाललेलं आहे, आपण चाललोय आता घरी परत. तर मित्रांनो आपण आता चाललोय घरी, तर आता लवकर भेटू कोणत्या ना कोणत्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच कोणत्या ना कोणत्या व्हिडिओतून आपण लवकरच भेटू आता. तोपर्यंत बाय बाय.